nitin gadkari म्हणजे राजकारणातलं मॅन विथ डिफरन्स असं व्यक्तिमत्व. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री म्हणून कार्यरत असलेले gadkari हे खरं बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. जी काही सत्य परिस्थिती असेल ती मन मोकळेपणानं मांडायची हा त्यांचा स्वभावच आहे. पण आपल्या या स्वभावानुसार गडकरींनी पुण्यातल्या एका कार्यक्रमात आपला मुलगा दिवसाला 144 कोटी रुपये कमवतो असल्याचं सांगून टाकलं. खरं तर दुसरं कोणी असं म्हटलं असतं तर त्याचा लगेच बवाल झाला असता. मात्र गडकरींचा कार्यक्षमता, पारदर्शकता, उमदेपणा यामुळं कोणी या विधानाकडे फारसं लक्ष दिलं नाही. पण सामाजिक कार्यकर्त्या anjali damania मात्र यांचं भांडवल करायला सुरुवात केली. मागच्या काही दिवसांपासून गडकरींना या ना त्या मार्गाने टार्गेट करण्याचा प्रयत्न होत आहे. आता damania यांच्या नव्या आरोपांमुळे गडकरींना पुन्हा अडचणीत आणण्याचा प्रयत्न तर होत नाही ना, अशा शंका gadkari समर्थकांकडून घेतल्या जात आहेत. गडकरींच्या मुलाचं प्रकरण काय आहे, गडकरींना बदनाम करण्यामागं पक्षातलंच कुणी आहे का, याचा आढावा घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रेय धुमाळ, आपण बघताय Bol bindas.
Operation थिएटर्समध्ये रोबोटिक सुविधा आहे आणि जो सर्वात चांगला रोबोट आहे मेको म्हणून, ज्यामध्ये खुब्याचे आणि गुडघ्याचे कृत्रिम सांधेरोपण करता येऊ शकते असा रोबोट उपलब्ध आहे. इनफॅक्ट पिंपरी चिंचवडमध्ये खुब्याचे गुडघ्याचे कृत्रिम सांधेरोपण करणारा एकमेव रोबोट प्रायव्हेट हॉस्पिटलमधला साईनाथ हॉस्पिटल इथे आहे.
nitin gadkari यांनी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात वेगळं स्थान निर्माण केले. आपल्या कामातून, कल्पकतेतून आणि प्रतिभेतून गडकरींनी हे साध्य केले. मागच्या 9 ते 10 वर्षात गडकरींनी देशभरात प्रचंड काम केलं. देशभरात रस्त्याचं जाळं विणलं, त्यामुळं कार्यक्षम मंत्री म्हणून लोक त्यांना ओळखतात. गडकरींकडं एखादं काम घेऊन गेलेला माणूस रिकाम्या हातानं परतला असं होत नाही. जे नियमात असेल ते करायचं आणि नियमानुसार नियमात बसवायचं ही त्यांची खास स्टाईल आहे. परंतु दिल्लीतलं आणि महाराष्ट्रातलं त्यांचं वाढतं वजन अनेकांसाठी चिंतेचा विषय असू शकतो. त्यातूनच डोईजड होणाऱ्या गडकरींना अडचणीत आणण्यासाठी काही अदृश्य शक्ती सक्रिय झाल्याचं बोललं जातं. मध्यंतरी इथेनॉल मिश्रित पेट्रोलचा मुद्दा पुढं करण्यात आला. इथेनॉलमुळं गाड्या खराब होतात, gadkari कायदा बनवतात आणि त्यांची मुलं त्यातून पैसे कमवतात असा आरोप केला गेला. ब्राझीलमध्ये 27% इथेनॉल मिसळलं जातं, भारतात 20%. असं असूनही इथेनॉलच्या मुद्द्यावर गडकरींना टार्गेट केलं गेलं. आता मुलांच्या कमाईवरून त्यांना टार्गेट केलं जातंय, gadkari अलीकडेच पुण्यात एका कार्यक्रमासाठी आले होते. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी सहकारी बँकेचं महत्त्व सांगितलं. त्याचबरोबर उत्तम नेतृत्वामुळं महाराष्ट्रात सहकार चळवळ यशस्वी झाल्याची मांडणी केली. हा सगळा मुद्दा अर्थकारणाच्या दिशेने नेत असल्याचं त्यांनी आपला मुलगा दिवसाला 144 कोटी रुपये कमवत असल्याचं सांगितलं. मला पैशांची गरज नाही, कारण माझ्याकडे पुरेसे पैसे आहेत. आपल्या मेंदूचे मूल्य दर महिन्याला 200 कोटींपेक्षा जास्त असल्याचे त्यांनी नमूद केलं. तेव्हा तिथं मीडिया होती, बँकिंग आर्थिक क्षेत्रातली मंडळी होती, तसेच विरोधी पक्षातली मंडळी होती, पण कुणाला काही त्यात चुकीचं वाटलं नाही. gadkari हे स्पष्ट वक्ते आहेत, त्यांनी जे आहे ते सांगितले. आजकाल कुणी राजकारणी आपल्या व्यवसायाबद्दल सांगत नाही, त्यामुळं कमाईबद्दल सांगणं हा भागच सोडा. gadkari यांनी मागं आपण आपला साखर कारखाना कसा फायद्यात आणला, त्याची उलाढाल, फायदा किती हेही सांगून टाकलं होतं. आता मुलाच्या कमाईबाबत त्यांनी सगळं सांगितलं, पण त्याला काहीच दिवस उलटत नाही ते सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी आरोपांची राळ उडवून दिली. nitin gadkari यांची Cyan Grow Industry and Infrastructure Limited नावाची कंपनी 25 जून रोजी या कंपनीचे 1,89,38,121 प्रमोटर होल्डिंग शेअर्स होते. या शेअर्सच्या किमतीत प्रति शेअर 76 रुपयांची वाढ झाली आहे. या वाढीमुळं एका दिवसात तब्बल 143.92 कोटी रुपयांचा नफा झाला. निखिल आणि सारंग gadkari दररोज इतके पैसे कमवतात असा दावा damania यांनी केलाय. त्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. damania ताई नागपूरकडच्याच. अलीकडंच त्यांचे पती अनिश damania यांची राज्य सरकारच्या मित्रा या संस्थेच्या मानद सल्लागारपदी नियुक्ती झाली. अनेकांना हे खटकलं. यातून एका प्रकारे damania कुटुंब आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यातील कनेक्शन समोर आलं. damania यांच्या आरोपांचा इतिहास पाहिला तर त्यांनी फडणवीस यांच्यावर फार टीका केलेली दिसत नाही. दुसरीकडे दिल्ली आणि महाराष्ट्रात गडकरींना पक्षांतर्गत शत्रू बरेच आहेत. मोदींच्या गुडबुकमध्ये gadkari दिसत नाहीत. फडणवीस आणि gadkari यांच्यामध्ये फार मधुर संबंध नाहीत. उलट गडकरींना डॅमेज करण्याचे प्रयत्न दिल्लीश्वरांकडून फडणवीसांमार्फत होत असतात असं कुजबूज चालत असते. त्यामुळं 144 कोटींचे आरोपामागं मोठी लिंक असल्याची शंका घ्यायला बराच वाव आहे. गडकरींना डॅमेज करण्याचा हा प्रयत्न असल्याचं दिसून येतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.